मी असं सांगू इच्छितो की जरांगे पाटील हे महाराष्ट्रातले अगदी मराठ्यांचं हृदयस्थान आहे आणि त्यांनी जो मुद्दा लावून धरला आरक्षणाचा, तो मराठ्यांच्या मुलाबाळांकरता, लेकरांकरता खूप काही महत्त्वाचा आहे. आणि काल त्यांनी येवल्यात येऊन असं आव्हान केलं की जे मराठा आरक्षणाला विरोध करतात त्यांना जमिनीत गाडा. हा प्रश्न ज्यावेळेस त्यांचा निघाला त्यावेळेस मी असं म्हणतो की आपल्या तालुक्यामध्ये जे काही बलाढ्य नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांनी प्रखर विरोध केलेला आहे मराठ्यांना, त्याच्यामुळे मराठी तर चिडलेलेच आहे. दुसरा प्रश्न असा का शरद पवार साहेबांनी 1994लाच हा दरवाजा बंद करून टाकलेला आहे, त्यांनीच 50% आरक्षण पोच करून दिलेलं आहे. तेव्हा शरद पवारसुद्धा या गोष्टीवर अडसर आणणारे एकमेव नेते महाराष्ट्रातले. तर मी आम जनतेला असं सांगू इच्छितो जरांगे पाटलांच्या सूचनेनुसार की हे दोन्ही नेत्यापैकी यांना कोणीच मतदान करू नये आणि एक सर्वसामान्य आपल्यापुढे तिसरा ऑप्शन आहे भागवतराव पाटील सोनवणे. एक सर्वसामान्य माणसाचे नेते आहेत, सर्वसामान्य जनतेचे नेते आहेत. ते एक परराष्ट्रातून शिक्षण घेऊन आलेले, ते काही जातीवादी नाही आहे, त्यांना जातीवादाशी काही संबंध येत नाही. ते परराष्ट्राचा पॅटर्न काय असेल तो आपल्या देशामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांचा मानस आहे का त्या पद्धतीनं आपण प्रक्रिया चालू करू. या ठिकाणचे जे बेरोजगार आहे त्यांना नवीन दिशा दाखवून, त्यांच्या शिक्षणाची नवीन दिशा त्यांना सांगून आणि परराष्ट्रामध्ये कशा नोकऱ्या मिळतील असा त्यांचा एकमेव मानस आहे. त्यांनी खूप काही असं काही आग्रह केला की मी जे सुशिक्षित बेकार तरुण आहे यांच्याकरता लॅपटॉपचा एक खाजगी कंपनीकडून काहीतरी योजना राबवून त्यांना देण्याचा, त्यांना हायफाय फोन देण्याचा त्यांचा मानस आहे, जाहीरनामा आहे. तर मी असं म्हणू इच्छितो सगळं आम जनतेला, लासलगाव येवला मतदारसंघातील मायबहिणींना, मतदार बंधू भगिनींना की तुम्ही या सर्वसामान्य नेत्याकडे लक्ष द्यावं आणि जरांगे पाटलांनी सांगितलं ते पालन सगळ्यांनी करावा. आणि मी सुद्धा जरांगे पाटलाच्या अनेक मीटिंगमध्ये गेलो. जरांगे पाटलांनी सांगितलं कुठल्या नेत्याचं नाव घ्यायचं नाही, कुठल्या पक्षाचं सुद्धा नाव घ्यायचं नाही, माझं डोकं उठतं म्हणे. त्यामुळे मी सर्वांना मतदारांना विनंती करू इच्छितो की जे काही जरांगे पाटील आपल्याला बोलून गेले का हे आरक्षणाला आलेल्या जमिनीत गाडा, तर त्याच्या हिशोबाने मी असं सांगू इच्छितो की जे काही मराठा समाज असेल त्यांनी एक मुठीने वोटिंग करावा आणि भागवतराव पाटील सोनवणे अँटिनाला मतदान करून विजय करावा, ही सर्वांना मी असं म्हणेन की आमदार सर्वसामान्य माणसाची जी काही मनोगती आहे, त्याच्या मनातले जे काही विचार आहे ते समजून घेणारा पाहिजे. त्याने बड्या बड्या नेत्यांचा संपर्क घ्यायचा, त्यांचाच विचार करायचा, मोठ्या डीलरांचाच विचार करायचा, असा विकास होत नसतो. असा आमदार पाहिजे का जो गल्लीनं चालतो, तो काय गरजेत आहे, याला काय अडचणीत आहे, याची कुठली समस्या नडलेली आहे, अशा मतदारांचा विचार करणारा आपल्याला तालुक्यात आमदार पाहिजे. विचारला तुम्ही, आमचे जे उमेदवार आहे भागवतराव पाटील सोनवणे, हे परराष्ट्रातून शिक्षण घेऊन आलेले तर आहेच, परंतु त्यांच्या बुद्धिमत्तेशी आपल्याला निगडीत जायचं आहे. त्यांच्याकडं संपत्ती किती आहे, गरिबी किती आहे, हे नाही बघायचं आपल्याला. त्यांच्या बुद्धीचा विचार करायचा आहे का ते बुद्धीने, आणि हे सगळं काही चालतं ज्ञानाने चालतं, पैशाने विकास होत नसतो. जनतेची काही नाडी असेल, जनतेला काय गरज आहे, आज पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या माला भावाचा प्रश्न आहे. एवढे कष्ट करून शेतकरी मातीमोल पीक विकवतो, त्याच्याबद्दल सरकारकडे काय नेमकं सांगावं आणि सरकारकडून या गोष्टीबद्दल नेमकं शेतकऱ्यांना कसा लाभ मिळवून द्यावा, अशा काही बुद्धितंत्रावर त्यांनी मार्केटिंगवर विचार करण्यासारखी महत्त्वाकांक्षा आहे त्यांची आणि ते बुद्धिवान असल्यामुळे आणि माझा असा त्यांना विनंती आहे सर्व मतदार बंधू करवी का त्यांनी शेतकऱ्याबद्दल, सुशिक्षित मुलांबद्दल, खेड्यापाडातील शेतमजुराबद्दल त्यांनी खूप काही विचार केलेला आहे आणि ते उद्या भावी काळामध्ये त्यांचा विजय जर झाला तर या तालुक्याची सर्वांगीण विकास करण्याची क्षमता असल्यामुळे मी सर्वांना विनंती करतो का ते आपल्या विकासाला कधीही कमी पडणार नाही आणि म्हणून त्यांना आपल्याला विजय करून देणे हे गरजेचं काळ.